रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. राजगड वेल्हा तालुक्यातील आज जी काही घटना घडलेली आहे, मी ही स्वतः सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मी स्वतः ते व्हिडिओ केलेला होता आणि प्रशासनाला जाग आणण्या जाग आणण्याकरता मी हा व्हिडिओ ज्यात वेल्हा तालुक्यातील सगळे ग्रुप आहेत त्या ग्रुपवर मी स्वतः व्हिडिओ टाकला होता, पण प्रशासनाला कुठली जाग आली नाही आणि बराबर सहा महिन्यामध्ये तो ब्रिज कोसळलेला आहे. याचा अर्थ असा आहे की जे प्रशासनाची जी लोक जे ऑडिट करतात, जे अधिकारी आहेत बांधकाम विभाग, त्यांचा तर आम्ही प्रथम निषेध करत आहोत. आणि आज जी गाडी त्या पुलावरून गेलेली आहे त्या गाडीमध्ये जी जो ड्रायव्हर असेल त्या बिचाऱ्याला काय लागले का नाही हे आम्हाला सांगता येणार नाही, पण त्याला दणका लागलेला असणार आहे. पण प्रशासन हा भ्रष्टाचारी आहे आणि मी स्वतः अजितदादा पुण्याचे पालकमंत्री, मी यांना काही कारणास्तव भेटण्याकरता गेलो होतो, पण मला काही लोकांनी भेटून दिलं नाही. मी अजितदादांना त्या त्या ब्रिजची ती व्यथा सुद्धा त्या मी माझ्या लेटर मध्ये मांडली होती, पण परंतु हे भ्रष्टाचारी सरकार आहे. या भ्रष्टाचारी सरकारमुळं आज तिथं मोठी अनर्थ टळला आहे. त्याला कारणीभूत कोण आहे हे आता शासनाने ठरवावं. कारण का मी स्वतः विनोद गायकवाड, मी एक गोरगरीब तळमळीतला कार्यकर्ता आहे. आम्ही काय कुठल्या भावनेपोटी तिथं गेलो नव्हतो. त्यावेळी पाऊस असताना सुद्धा, आणि त्या व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की आम्ही त्यांना अलर्ट केलं की जवळजवळ त्या गावाचा त्या गा आसपास कोदवडी, वाजेघर, मंजाई आसनी बरेच गाव आहेत, पलीकडे जाणारा बी मळे, कुंजी ह्या गावाला जा जाणारा हा ब्रिज जोडलेला होता. आणि कॉन्ट्रॅक्टदार जो कोण असेल, कॉन्ट्रॅक्टदारांनी मूर्खपणा केलेला असा आहे की तिथं खाली एक छोटंसं एक बांधकाम आहे त्या ब्रिजचं, तिथं बी पैसे भ्रष्टाचार केलेला आहे. तरी सुद्धा दोन दिवसानंतर मी स्वतः जे आमचे आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते असतील, जे आमचे सहकारी आहेत, आम्ही यांना घेऊन बांधकाम विभाग अभियंता अधिकारी यांना विचारणार आहे. आणि आता अजितदादा पालकमंत्री आहेत, यांना सुद्धा जाब विचारण्याची आम्हाला संधी आलेली आहे की अजितदादा, आम्ही छोटेसे कार्यकर्ते जरी असलो तरी आमच्या छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष असतं. आज ह्या ह्याला कारणीभूत कोण याचं उत्तर तुम्ही द्यायचंय. आम्ही काही जास्ती बोलणार नाही. इथं तुम्हाला इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.